City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा सामाजिक रूढी आणि प्रथा यांना फाटा देत मानस फाउंडेशननं बुलढाण्यात एक ऐतिहासिक उपक्रम राबवला आहे. यानुसार आज पहिल्यांदाच विधवा महिलांनी तीळ संक्रांतीच्या वाणांची देवाणघेवाण केली आहे. पारंपरिक दृष्टिकोनानुसार विधवा महिलांना तीळ संक्रांतीच्या वाणांचं आदान प्रदान करणं योग्य मानलं जात नाही, परंतु मानस फाउंडेशननं हा किल्ला मोडून बुलढाण्यातील महिलांना एकत्र आणत सामाजिक बदलाची दिशा ठरवली आहे. हे उपक्रम बुलढाणा शहरातील विविध समाजाच्या महिलांना एकत्र करून आयोजित करण्यात आला. त्यात स्थानिक महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि सामाजिक अडचणींना तोंड देत या अनोख्या उपक्रमामध्ये सामील होण्याची संधी मिळवली. यामध्ये हजारो महिलांनी समानता आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होणं या उद्देशाने एकत्र येऊन एक नवीन संकल्पना प्रस्थापित केली. मानस फाउंडेशनच्या या अभिनव उपक्रमामुळे बुलढाण्यातील समाजात महत्त्वपूर्ण सामाजिक बदलाचे वारे वाहत आहेत. या कार्यक्रमानं विधवा महिलांना एक नवा आत्मविश्वास आणि समाजातील सशक्त स्थान दिलंय. महिलांच्या समान हक्कांची जाणीव निर्माण करण्याचा हा एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरलाय. सामाजिक बदलासाठी घेतलेला हा मोठा पाऊल भविष्यात आणखी अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरण्याची शक्यता आहे.
आज खऱ्या अर्थानं मकर संक्रांतीचा महिलांचा सण आहे. या सणाला महिला वाण देत असतात, परंतु आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये विधवा प्रथा पाळली जाते आणि त्यामुळे वाण देण्याचं काम फक्त सुवासिनी महिलांनीच करावं अशी एक प्रथा कुठेतरी पाडून ठेवली, ज्याला कोणताही वैज्ञानिक, धार्मिक असा कोणताही आधार नाही. कोणत्याही धर्मग्रंथामध्ये किंवा पोथीपुराणामध्ये यांनी विधवा महिलांनी वाण देऊ नये असं काही म्हटलेलं नाही आहे. आणि यामुळे त्या महिलांना एक वेगळी भावना त्यांना वाटते, त्यांना अपवित्र मानलं जातं, त्यांना अपशकुनी मानलं जातं आणि ती त्या स्वतःलाही मग त्यामध्ये न्यूनगंड सरकार त्यांच्यामध्ये निर्माण होतो. तो त्यांच्यातला न्यूनगंड बाहेर पडावा आणि त्यांनासुद्धा सधवा महिलाप्रमाणेच, सुवासिनी महिलाप्रमाणेच त्यांनासुद्धा जीवन जगण्याचा चांगला अधिकार आहे, त्यांनासुद्धा नटण्या थटण्याचा अधिकार आहे, हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आज आम्ही वाण विचाराचे दान पुस्तकाचे हा कार्यक्रम या ठिकाणी केला. त्यांनी या सगळ्या अनेक विधवा महिला त्यामध्ये सहभागी झाल्या, त्यांनी वाण दिला, वाण घेतला आणि एक जे जे विचार या विधवा प्रथांच्या संदर्भात ताराबाई शिंदेने 1882मध्ये मांडले होते, त्या पुस्तकाचं दानसुद्धा आज केलं गेलं. त्यामुळं मला याचा सगळा आनंद वाटतो.
या ठिकाणी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला आहे. तुम्ही पहिल्यांदाच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सहभागी झालात, काय तुमच्या मनात भावना आहे?
माझ्या मनात सर, हे हळदी कुंकाला मी पहिल्याच वेळेस आलेली आहे. ह्या कार्यक्रमाला मला खूप माझ्यासारख्या महिला बघून मला खूप चांगलं वाटत आहे, आनंद वाटत आहे मनाला.
सुहासिनी महिलांनी तुम्हाला वाण दिलंय, तुम्ही वाण घेतलाय. हा प्रसंग तुमचे मिस्टर गेल्यापासून झाला होता का?
नाही सर, नाही.
मग आज तुमच्या भावना काय काय वाटतं तुम्हाला?
नाही सर, झालेला नव्हता. मला खूप आनंद वाटत आहे, छान वाटत आहे मनाला.
City News Buldana.